Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब दोन डिसेंबर. प्रसन्नता. ह्या पायऱ्यांमुळे आमच्यामध्ये आध्यात्मिक जागृती झाली. बारा पायऱ्या व बारा रूढी. पान एकशे सहा, इंग्रजी. जसा जसा मी सभांना उपस्थित राहून आणि पायऱ्यांचे आचरण करू लागलो तसे माझ्यात काहीतरी घडायला सुरुवात झाली. ते काय होत आहे ह्याची मला निश्चित कल्पना नसल्याने माझ्या मनाचा गोंधळ उडाला होता. आणि मला नंतर उमगले की मी प्रसन्नता अनुभवत होतो. ती निश्चितच एक चांगली अनुभूती होती, पण ती कुठून आली होती? मग मला कळून आले की ती पायऱ्यांच्या आचरणाचा परिणाम म्हणून आली. ह्या कार्यक्रमाचे आचरण करणे नेहमीच सोपे नसेल, पण मला हे सत्य मानलेच पाहिजे की पायऱ्यांच्या आचरणानंतरच माझ्याकडे माझी प्रसन्नता आली. जसा मी सर्व ठिकाणी पायऱ्यांचा उपयोग करतो, माझ्या दैनंदिन व्यवहारात ह्या सर्व तत्वांचे पालन करतो, तशी मला देवाबद्दल, इतरांसाठी आणि स्वतःसाठी जाग येते. कार्यक्रमातील पायऱ्यांच्या आचरणामुळे मी आता एकटा नाही या जाणीवेचा आनंद मी उपभोगला आहे. Alcoholics Anonymous.